हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर खूप छान अशी संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्हाला म्हणलं चला मी आज तुम्हाला माझं जे संध्याकाळचं रुटीन आहे, इव्हिनिंगचं संध्याकाळचं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करते. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हा स्वयंपाकात असतो सगळ्याच गृहिणींच्या समोर. तर स्वयंपाक काय करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर मग भाजी काय करावी, तर विचार करत करत बघा 8 वाजले आणि आत्ता मी सुरुवात करते स्वयंपाकाला. तसं आम्ही उशिरा जेवतो, त्याच्यामुळे 9, 9:15ला आम्ही जेवतो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता 8 वाजले आहे आणि अजून स्वयंपाक रेडी नाही आहे, स्वयंपाक करायचा आहे. तर म्हणलं चला तुमच्याशी थोडंसं आपलं रुटीन संध्याकाळचं आहे ते शेअर करते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर आपण आता समक्ष बोललोच, तशी मी कधीही समोर असे कॅमेऱ्यात येऊन बोलले नाही आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर थोडंसं गप्पा पण आपल्या छान अशा झाल्या आहेत. तर मग चला म्हटलं आता स्वयंपाकाला स्टार्ट करूया, कारण की 8 वाजून गेले होते. तर मी 4 ते 5 मीडियम साईजचे टमॅटोज मी घेतले होते आणि बघा थोडंसं काळं डाग पण मला जरासं तिथे दिसला म्हणून मी ते थोडंसं कट करून घेतलं. तर आणि त्याच्यामध्ये तुम्ही नेहमी टॅमॅटो चिरल्यानंतर ना बघून घ्यायचे आतमध्ये, पण कसं असतं बाहेरून मस्त दिसतात छान, पण आतून कधी कधी करा असे खराब वगैरे असतात, आळ्या वगैरे पण असू शकतात. त्यामुळे घेतानाच आतमध्ये नीटनेटके टॅमॅटो वगैरे बघून घ्यायचे, कारण की आपण पूर्ण चिरणार नाही आहोत टॅमॅटो, अर्धे अर्धेच करणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित बघून वगैरे घ्यायचे. आणि मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टॅमॅटो जे आहेत ना ते आपले पालते टाकायचे, म्हणजे असे त्याची जी सालाची बाजू असते ती वरती आली पाहिजे आणि ती टाकायची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या तुमच्या आवडीनुसार टाकायच्या. तर मी तसं सगळं करून घेतलं आहे बघा तयारी. लसूण पण सोलून घेतला आहे आणि आता भाजीसाठीची चालली आहे प्रोसेस. तर मग तुम्हाला सांगायचं होतं की माझे डेलीचे व्लॉग सध्या खूप दिवस झाले येत नाही आहेत, पण मी प्रयत्न करेन इथून पुढे की माझे जे काही डेलीचे व्लॉग आहेत ते रोजच्या रोज तुमच्यापर्यंत पोचावेत म्हणून. तर मी डेली शूट करत जाईन आणि तुमच्याशी शेअर करत जाईन आणि तर आपली बॉन्डिंग पण तेवढीच स्ट्रॉंग होईल. तर चला मग भाजीकडे वळूयात आणि मी टॅमॅटोची चटणी करते. तर ओळखून घेतला असेल खूप जणांनी. तर टॅमॅटो असे सगळे पालते टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये लसूण वगैरे टाकायचा आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेससाठी त्याला झाकून वगैरे ठेवायचं, मीठ वगैरे टाकायचं. तर मी आत्ता सध्या मीठ काय टाकलं नव्हतं, तर माझ्याकडनं माझ्या म्हणजे लक्षातून गेलं होतं. थोड्या वेळाने मी मीठ टाकलं. तर झाकून ठेवलं होतं, त्याची साल आपोआप निघायला सुरुवात होतात, वाफेनं ते शिजायला सुरुवात होतं. तर हे बघा, या या स्टेजला मी मीठ टाकलं. तर तुम्ही तसं करू नका, तुम्ही आधीच टाका. माझ्या लक्षातून गेलं त्यामुळे मी नंतरनं टाकून दिलं मीठ. तर आणि त्याच्यानंतर मी त्याला पालते पण मारले होते. बघा तर त्याची साल कसे हळूहळू निघत आलेत. तर तसे साल वगैरे त्याचे निघले की ते काढून घ्यायची, जेणेकरून ते चांगले मॅश होतील. कारण की सालीमुळं टमॅटो चांगले मॅश होत नाहीत, त्यामुळं साल म्हणजे पूर्ण निघेल इथपर्यंत त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. आणि ते शिजल्यानंतर मग त्याची साल वगैरे सगळी काढून टाकायची, जेणेकरून टमॅटो चांगले आपल्याला मऊ असे कुचकरता येतील मस्त असे. आणि त्याच्यामुळे लसूण पण कुचकरला जातो आणि टमॅटो पण खूप छान अशी त्याची म्हणजे एकदम पेस्ट तयार झाल्यासारखीच होती टमॅटोची चटणी. तर खूप छान लागते. तुम्हाला स्पेशल असं मिक्सरमधनं काढायची वगैरे काही गरज नाही पडणार. त्यामुळे बघा किती इझिली त्याचं साल निघत आहे टमॅटोचं. बघा पूर्ण अखंड साल निघले त्याचं टमॅटोचं. तसंच करायचं की चांगलं शिजवायचं जेणेकरून त्याचं अखंड साल निघेल. तर काय झालं होतं, मंडई वगैरे पूर्ण संपली असल्या कारणानं मी काय करायचं काय करायचं म्हणून मी निर्णय घेतला. म्हणलं चला खूप दिवस झालं आणि टमॅटो पण खूप दिवस झालं फ्रीजमध्ये होते, मला टमॅटोची चटणी करावी म्हणून टमॅटो खरं मग मी अशा पद्धतीने कधी केली नाही, मी फर्स्ट टाईमच अशा पद्धतीने करते. मी टमॅटो चिरूनच करते, जी नेहमी सगळेजण करतात तशीच. तर ती पण रेसिपी कधीतरी मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर तर हे बघा, हे असे टमॅटो काय झाले ते शिजत शिजत होते, काय काय शिजले होते, काय काय साल निघत नव्हते आणि खूप गरम होतं. मी हाताने काढत होते आणि माझे खरोखर खूप हात भाजत होते. पण म्हणलं चला तेवढ्यासाठी कुठं चिमटा वापरायचा, त्यामुळं आपलं हातानेच मी त्याचे साल वगैरे सगळे काढून घेतले. आणि नंतर मग म्हटलं पुढची प्रोसेस पण सगळी करून घ्यावी. कांदा वगैरे चिरून घेतला आणि दोन चार जे आपल्या मिरच्या आहेत ना त्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या, का तर त्याच्यामध्ये थोडंसं क्रंची आणि क्रिस्पीनेस यावा म्हणून. तर टमॅटो शिजलेत बघा चांगले, त्यामुळे बघा ते लगेच काप होतोय त्याचा. तर ते असे मस्त त्याचे तुकडे वगैरे करून घ्यायचे टमॅटोचे आणि थोड्या वेळाने म्हणजे तुम्हाला मॅश करायला ते खूप इझिली पडतं. तर माझ्याकडे एक मी 5-10 मिनटं अजूनच त्याला थोडं शिजवून दिलं. तर मला काय काय त्यातले थोडेफार कच्चे वाटत होते, त्याच्यामुळे मी त्याला शिजून दिलं. आणि नंतर पुन्हा एकदा झाकण काढून मी पुन्हा त्याला थोडंसं कुचकरायला सुरुवात केली. तर हे बघा, हे माझ्याकडे ना लाकडी मॅशर आहे. तर तुम्ही ओळखलंच असेल कशासाठी वापरतात, की आपण जे पुरणपोळ्याचा स्वयंपाक केल्यानंतर जे आपल्याला पुरण दळण्यासाठी वापरतात ना, चाळणी असते बघा पुरणाची, त्याच्यामध्ये कोण कोण फुलपात्र किंवा ग्लासनी असं ते दळतात. पण हे जे ना लाकडी मॅशर, याचा खूप छान उपयोग होतो त्या पुरण दळण्यासाठी आणि खूप छान दळलं जातं, भाजत नाही.
कारण की ते स्टीलचं वगैरे नसतं, आपलं ह्याचं असतं लाकडी, त्याच्यामुळं भाजायचं काही प्रॉब्लेम नसतो आणि खूप छान मॅश होतं. तुम्ही बघताय त्याप्रमाणे खूप छान मॅश झालं. असा काही प्रॉब्लेम येत नाही की त्याला स्टीलचंच मॅशर तसलं पाहिजे किंवा असं काय, तर खूप छान मॅश होतं यानं आणि स्वस्त आहे. मला शक्यतो हे म्हणजे 30 किंवा 40 रुपयामध्ये मला भेटलं असेल. त्याला घेऊन मला खूप दिवस झाले, 5-6 महिने झाले त्याला, शक्यतो मी जास्त यूजच नाही करत. तर म्हणलं चला आता हे ह्याला मॅश करायचं तर कसं करायचं, त्यांनाच करून टाकावं. तर मॅश वगैरे झालं आहे मस्त, मी सगळी एकजीव केली भाजी. आता त्याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार थोडीशी साखर पण घालू शकता आणि त्याच्यानंतर आपण जे कांदा आणि जी मिरची वगैरे थोडं चिरले ना ते सगळं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तुम्हाला जर अजून काही एक्स्ट्राचं टाकायचं असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता, पण कांदा टमॅटो म्हणजे कांदा आणि मिरची वगैरे छान लागतो. कोथिंबीर पण तुम्ही चिरून टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्याच्यामुळे मी काही टाकली नाही. तर सगळं मिक्स वगैरे केलं आणि परत झाकून ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर पुन्हा मग मी चपात्या करायला लागले. तर चपात्या खूप जण म्हणजे कसं काय कायना ना बेसिक अशी चपातीचं वगैरे येत नाही, तर मी एक ट्रिक सांगणार आहे चपातीची, तर तुम्ही पुढं व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर ते सगळं झालं, झाकून वगैरे मी ठेवलं आणि फोडणीची तयारी केली. तुम्हाला तर फोडणीची क्लिप जराशी मिस झाली तर मी तुम्हाला तोंडीच सांगते. त्याच्यामध्ये मी टाकले जिरं, मोहरी, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि हळद, लाल जे तिखट आहे ते आणि गरम मसाला अशी करून मी फोडणी त्याच्यावर टाकून मिक्स केलं. तर चला चपातीकडे वळूयात. तर मी चपाती वगैरे लाटली आणि टाकली आहे. तर चपाती लाटताना कशी लाटायची, तुम्ही जी पारी घेता ना त्याच्यामध्ये ती गोल लाटल्यानंतर त्याच्या मधोमध पोटाशी खूप तेल लावायचं आतल्या साईडला आणि थोडं पीठ टाकायचं. आणि जशी आपण पुरणाची पोळी कशी भरतो आणि एकदम एकत्र करतो, जुळवून घेतो, तशी जुळवून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ते चपाती लाटायची. गोल गरगरीत चपाती होते आणि छान अशी फुगते पण, तुम्ही बघू शकताय. बघा ती चपाती एकदम गरगरीत आणि फुगली होती. तर तुम्हाला मी एक दिवशी व्यवस्थित अशी व्हिडिओ मी टाकेन, पण यावेळेस मला खूप लेट होतं त्याच्यामुळं मी अशी व्हिडिओ केली आहे. तर तशी चपाती खूप छान अशी फुगते आणि आतमध्ये म्हणजे जे कोणी बिगिनर आहेत ज्यांना त्रिकोणातली म्हणजे जी घडीची चपाती अशी तशी जमत नाही, तर त्यांनी ही अशी ट्रिक केली तरी चालेल. गोल चपाती लाटायची आणि त्याच्या पोटाशी खूप जास्त तेल लावून मध्ये थोडंसं पीठ टाकून ती पूर्णपणे सगळीकडून जुळवून घेऊन मग तुम्ही लाटू शकता. तर चला जेवणाची तयारी झाली आहे. तर संपूर्ण मी जे काही बनवले ते सगळं पुढं घेतलं. तर आम्ही जेवण केलं खूप छान असं आणि छान झालं होती टोमॅटो चटणी. शॉर्टकटमध्ये झाली आणि इझी झाली, जास्त काय तामझाम नाही लागला, पटपट अशी झाली आणि खूप छान झाली होती. तर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि जेवण केल्यानंतर भांडे एवढे मोठे पडतात ना जे स्वयंपाकाचे ते नको घासायला, तर चला भांडे घासून घेऊयात. तर भांडे वगैरे जे काय असतं खरकटं वगैरे सगळं काढलं, पटपट सगळं रिकामं केलं, कारण की उशीर होत चालला होता. कारण की सकाळीच पण उठायचं असतं, त्याच्यामुळे ओवीची कशी माझ्या मुलीची सकाळची शाळा चालू झाली आणि तिची एक्झाम आहे आणि तिला सकाळचं मग टिफिन वगैरे देणं, तिचा अभ्यास पण घ्यायचा होता, परत रिव्हिजन थोडीशी घ्यायची होती. तशी ती मोठ्या गटात आहे पण तरी पण लेखी पेपर आहेत मुलांना, त्यामुळे तिचं जरासं आवरायचं होतं, त्याच्यामुळे पटपट मी भांडे घासायला सुरुवात केली. आणि एक लिक्विड मी तुम्हाला दाखवते, कदाचित तुम्हाला दिसत असेल नसेल काय माहिती, किंवा परत पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला ते शेअर करेन. तर मी डीमार्टमधून ते लिक्विड जे आहे ते आणलं होतं. तर ग्लिटो असंच नाव आहे त्याचं. तर ते buy one get one free भेटतं. 1 लिटरची बॉटल असते आणि बहुतेक ते 150 रुपये, 140 का 150 रुपयापर्यंत भेटते आणि 2 भेटतात buy one get one free आणि 1-1 लिटरच्या 2 बॉटल्स असतात. त्यामुळे तुम्हाला साबण वगैरे वापरायची काही गरज पडत नाही आणि खूप जास्त छान असा फेस होतो आणि लिंबाचा फ्लेवर असल्याकारणानं भांडे पण खूप छान चकचकीत निघतात. आणि त्यानेच मी कट्टा वगैरे सगळं गॅस पण सगळं धुवून काढते आणि संध्याकाळच्या वेळेलाच मी सगळे भांडे घासून सगळं कट्टा वगैरे गॅस वगैरे धुवून आणि जे माझं पिण्याच्या पाण्याचं जे आहे, जे तुम्ही बघताय हंडा संपूर्ण म्हणजे धुवून भरून मी संध्याकाळचं ठेवते, कारण की सकाळचं मला वेळ नाही भेटत. कारण की टाकीमध्ये आमची जी टाकी आहे, आम्ही जे बिल्डिंगमध्ये राहतो तिथे जी टाकी आहे ना ती कसं वर्षातून 3 ते 4 वेळाच फक्त धुतली जाते पाण्याची, पिण्याच्या पाण्याची, कारण की ती साठवणूकचे पाणी आहे. तर पिण्याचं पाणी त्याच्यामध्ये साठवलं जातं आणि 24 तास इथे पाण्याची सोय असल्याकारणानं साठवावंच लागतं. त्यामुळे पाणी कसं कधी कधी खराब येतं, कधी चांगलं येतं. त्यामुळे जेव्हा पाणी स्थिर होईल ना तेव्हाच मी पाणी भरते. म्हणजे संध्याकाळचं 10:30, 11, 10:45 या टायमिंगपर्यंतच मी पाणी भरते, कारण की त्यावेळेस कसं पाणी जास्त हलत नाही आणि स्थिर पाणी राहतं, कारण की टाकी वगैरे तेव्हा कोण चालू करत नाही आणि सकाळचंच पाणी येतं, त्यामुळे सकाळची टाकी भरली जात नाही, संध्याकाळपर्यंत व्यवस्थित असं छान असं स्थिर होतं, त्यामुळे पाणी पण स्वच्छ येतं आणि पाणी तेव्हाच मी भरते आणि थंड पण होतं. थंड पण असतं म्हणजे गरम, आता कसं उन्हाळ्यामुळे पाणी पिण्याच्या पाण्याचं पाणीसुद्धा म्हणजे गरम होतं टाकीमधलं, त्याच्यामुळं संध्याकाळचं पाणी एकदम थंड असतं. किंवा मग कारण की माझ्याकडं काय डेरा वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं मी हंड्यातलंच पाणी पिते आणि थंड संध्याकाळचं झालं की बरं वाटतं पाणी प्यायला. तर मी जे काही कट्ट्यावरचे जे काही सामान आहे तुम्हाला माहितीच आहे की कट्ट्यावरचे सगळ्यांचे सामान असतं, म्हणजे जे काही तुमचं चमचे वगैरे थोडंसं छोटे छोटे मिठाची बरणी वगैरे सगळं खाली ठेवलं आणि संपूर्ण कट्टा मी धुवून काढते संध्याकाळचं. बरं वाटतं कट्टा वगैरे धुतलं की दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करायला खूप छान वाटतं, फ्रेश माइंडने स्वयंपाक होतो. आणि जे काही आपलं जे किचन कट्ट्यावरचं सामान सगळं खाली ठेवायचं, संपूर्ण असं कट्टा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा.
आणि छान असं गॅस पण वगैरे त्या निमित्ताने गॅसला पण आंघोळ होते आणि मी रोज गॅस कट्टा रोज धुते, बरं वाटतं, छान वाटतं दुसऱ्या दिवशी स्वयंपाक वगैरे करायला. तर गॅस वगैरे धुवून झाला, कट्टा वगैरे धुवून झाला आणि त्याने ते लिक्विड इतकं सुंदर आहे ना, छान आहे. लेमनचा फ्लेवर आहे आणि लेमनचा वास म्हणजे खूप छान येतो त्यातनं. त्यामुळे बघा गॅस पण एकदम चकचकीत असं निघाला आहे. तर तुम्ही बघताय ती लाल कलरची जी बॉटल आहे ती तेवढी मोठी बॉटल आहे, फिनॉलच्या बॉटलपेक्षा पण मोठी आहे. तर ती बॉटल आहे आणि खूप छान आहे. तर मी काही मार्केटिंग वगैरे करत नाही आहे, मला ते लिक्विड खरंच खूप जास्त आवडलं. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही पण ते नक्कीच घ्यावं आणि जे कोणी वापरत असेल तर त्यांनी नक्की सांगा कमेंट करून की की तुम्ही पण वापरताय आणि तुम्हाला पण कसा इफेक्ट त्याचा जाणवतो आहे. तर खूप छान आहे, मला ते खूप जास्त आवडलं. खरं माहिती मला त्याच्याबद्दल जास्त काही माहीत नव्हती. मी मुंबईला गेले होते माझ्या जावेकडे, तेव्हा त्यांनी वापरत होते, तेव्हा मी त्यांना विचारलं की कुठून घेतलं काय, तेव्हा ते मला डीमार्टमधून, तेव्हा मग मी परत जाऊन डीमार्टमधून ते आणलं. तर बघा संध्याकाळचं सगळं म्हणजे जे काय आपलं आहे पिण्याचं पाणी ते स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. तर ते घासलं वगैरे स्वच्छ धुवून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये सगळं जे काही पाणी जे आपलं स्थिर असतं ना, म्हणजे स्थिर झाल्या कारणानं पाणी पण चवीला वेगळं लागतं बघा तुम्ही कधी पण, त्यामुळं पाणी वगैरे मी भरून घेतलं. तर मी तुम्हाला संध्याकाळचं माझं स्किन केअर रुटीन पण दाखवणार आहे. तर कसं असतं, संध्याकाळी झोपताना म्हणजे फेस वॉश करून झोपणं हे खूप गरजेचं असतं. म्हणजे जे काही आपल्या चेहऱ्यावरची जी काही घाण असेल किंवा काय ती संपूर्ण निघून जाते आणि फेस क्लीन होतं. जेव्हा आपण फेस वॉश करतो तेव्हा आपले जे पोर्स असतात ते फेसचे ते सगळे ओपन होतात, म्हणजे क्लीन झाल्या कारणानं फेसचे पोर्स जे असतात ते ओपन होतात. त्याच्यामुळं त्याच्यावरती काहीतरी लावणं हे खूप गरजेचं असतं, नाहीतर परत कसं की नाही का काही पिंपल्स वगैरे घाण परत जाते, परत पिंपल्स वगैरेचा त्रास होतो. त्याच्यामुळं मी जे प्रोडक्ट वापरते ते मी तुम्हाला दाखवते. हे काही मार्केटिंग वगैरे काहीसुद्धा नाही आहे, मला त्याचा रिझल्ट आला म्हणून मी तुम्हाला ते शेअर करते, कारण की मला पिंपल्स माझ्या चेहऱ्यावरती खूप आहे. तर माझी ऑइली स्किन आहे, जी टी अँगलमध्ये ऑइली असते बघा ती तशी आहे. आणि माझ्या फेसवरती खरंच खूप जास्त प्रमाणात आणि मोठे मोठे पिंपल्स येतात, असे काही छोटे वगैरे नाही. एकदा तर मला इतके म्हणजे मोठ्या प्रमाणात पिंपल आले होते की ते काय म्हणतात तुरीची डाळ केवढी असते तेवढी, त्याच्यापेक्षाही मोठा असू शकतो. तर खूप मला त्रास व्हायचा पिंपल्सचा आणि खूप हार्मोन्स वगैरे चेंज झाले की खूप गडबडी होते, फेसवरती पण खूप जास्त पिंपल्स येतात. त्यामुळे ते कसं तुम्हाला मी एक दाखवणार आहे सिरम आणि जे काही टोनर आहे ते. तर हे टोनर मी जे वापरते ते प्युअरचं टोनर आहे आणि त्याने खरंच म्हणजे तुमचे जे पोर्स असतात ना ते पूर्णपणे झाकले जातात आणि ते तुमचं स्किन जे आहे ना ते एक टोन वरती करतं. आणि त्याच्यानंतर मी एक सिरम पण वापरले आहे, ते पण प्युअरचंच आहे. तर ते कसं जे काही त्याच्यामध्ये पॅरेबेन आणि सल्फेट सगळं फ्री आहे, त्याच्यामुळं मी ते वापरते. तर खरंच खूप छान आहे, मला त्याचा खूप जास्त छान रिझल्ट आला माझ्या चेहऱ्यावरती. म्हणजे मी आता वापरून म्हणजे 2-3 महिने होत असतील, 2 महिने झालेत. तर त्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावर एकही पिंपल आलेला नाही आहे. आले तरी ते एकदम छोटे छोटे थोडेफार हार्मोन्सच्या गडबडीमुळे होऊ शकतात. पण जर तुमचे फेस जर ऑइलीच नसेल आणि हायड्रेट राहत असतील तर मग पिंपल्स याची काही हे नसते. तर बघा, पिंपल्स वगैरे त्याचं जे काही लिक्विड आहे, जे सिरम आहे, ते येल्लोइश कलरचं आहे, येल्लो टोन आहे त्याचा, त्यामुळे चेहरा असा येल्लो वगैरे दिसत आहे. तर आणि मला आधी ना जे मंकी पॅच वगैरे तसा होता, तर तो आता पूर्णपणे गेलेला आहे जेव्हापासून मी सिरम आणि टोनर वापरते. तुम्ही पण हे टोनर आणि सिरम नक्कीच वापरू शकता. तर चला, आजचा व्लॉग मी इथे संपवते.